गाडगेनगर ठाण्याच्या हद्दीतील सोळा वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी सकाळी उघड झाली आहे. एका सतरा वर्षीय मुलाने तिच्यावर शारीरिक बळजबरी केली, त्यातून तिला गर्भधारणा झाली आणि त्यामुळेच तिने आत्महत्या केल्याची तक्रार तिच्या आईने नोंदवली आहे. त्या आधारे गाडगेनगर पोलिसांनी दिनांक एकोणतीस मे रोजी रात्री संबंधित विधिसंघर्षित बालकाविरुद्ध बलात्कार, पोक्सो व आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. तो बालक मृत मुलीच्या व तिच्या कुटुंबियांच्या परिचित आहे. तक्रारीनुसार मुलगी व सतरा वर्ष मुलाचे अलीकडील अलीकडे वादविवाद सुरू होते. दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री आठ वाजता मुलीची आई कॅटरिंग कामासाठी एका लॉनमध्ये होती. त्यावेळी मुलीने तिच्या आईला फोन केला व सांगितले की मला त्या मुलाच्या आईने घरी बोलावले आहे, त्यामुळे मी तिथे जात आहे. काही वेळानंतर घरातील बाथरूममध्ये मुलगी गळफास घेतलेल्या स्थितीत दिसून आली. तिला तातडीने रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. दिनांक एकोणतीस मे रोजी तिचे शवविच्छेदन करण्यात आले. यामध्ये ती एका महिन्याची गर्भवती असल्याचे निष्पन्न झाले. तर मृत मुलीच्या आईच्या तक्रारीनुसार तो अल्पवयीन मुलगा त्यांच्या मुलीला जबरदस्तीने त्यांच्यासोबत बोलवा बोलायला लावायचा, तसंच शारीरिक संबंध करण्यासाठी दबाव टाकत होता. यातूनच त्याने शारीरिक संबंध ठेवले आणि मुलीला गर्भधारणा झाली. गर्भधारणा झाल्यामुळेच मुलीने आत्महत्या केली. मृत मुलीच्या पालकांनी काही दिवसांपूर्वीच त्या मुलाला समज देखील दिली होती. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी आतिक कादरी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.